आज आपण एकदम गावरान पद्धतीने भाजी बनवणार आहोत मेथीची. हिवाळ्यात मेथीची भाजी आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते खाण्याला, तर आज आपण बनवूया. नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथं मी तीन गड्ड्या भाजी एकदम व्यवस्थित निसून घेतलेली आहे. असे जेवढ्या कवळ्या काड्या असेल तेवढ्या घ्यायच्या. आता आपण ही भाजी चाकूना थोडी मोठी मोठीच क कट करणार आहोत, जास्त बारीक कट करायची नाही. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगोदर निसून घ्यायची स्वच्छ, कारण की किडलेले पानं ते असतात, त्याच्यामध्ये गवत पण असतं. तर व्यवस्थित निसून आणि मग अशी चाकून कट करून घ्यायची, मोठी मोठीच कट करायची, किंवा तुम्ही अशी हाताना तोडून पण घेऊ शकता. अशी चुरा करून घ्यायची हाताना जर तुटत असेल तर, किंवा चाकून तोडली तर एकदमच भारी. तर ही गावाकडच्या पद्धतीनं मी आज तुम्हाला भाजी बनवून दाखवणार आहे, एकदम गावरान अशी भाजी तुम्ही पहिले कधी खाल्ली नसन. ते बघा, सगळी भाजी कट करून घेतली. आता आपल्याला ही भाजी दोन ते तीन पाण्यात धुवून घ्यायची. हे बघा, इथं वाटण तयार करायचं आहे आपल्याला. पंधरा वीस हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. या मिरच्या जास्त तिखट नाही आहे, त्यामुळं मी जास्त घेतलेल्या आहे. एक लसणाची कांडी शिलून घेतलेली आहे. अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. अर्धी वाटी मी ओलं नारळ घेतलेला आहे. ओलं नारळ जर नसेल तर तुम्ही खोबरं घालू शकता थोडंसं, पण ओलं नारळ जर घातलं ना तर त्याची खूपच छान भाजी होते. आपल्याला पाणी टाकून अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे त्याची मसाल्याची, सगळं मग एकत्र करून. बघू शकता, इथं मी कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये आता दीड चमचा तेल टाकायचं आहे आपल्याला. टोटल आपल्याला दोन चमचे तेल लागणार आहे, पण आता इथं दीड चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमच्याचे तेल आपल्याला नंतर वापरायचं आहे. जिरे टाकून घ्यायचे, जिरे चांगले फुलू द्यायचे व्यवस्थित. तळ हे बघा, एका जाळीमध्ये धुवून टाकली भाजी मी. तर आता ही भाजी आपल्याला दोन तीन मिनटं तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. जाळीमध्ये जरा धुवून काढली ना तर थोडं पाणी निथळून जातं तिचं आणि तेलामध्ये परतायला व्यवस्थित परतल्या जाती. त्यामुळे असे जाळीमध्ये कोणत्या चाळणीमध्ये कशामध्ये पण तुम्ही थोडी निथळून घेऊ शकता. बघू शकता तुम्ही, दोन तीन मिनटं अशीच तेलामध्ये परतू परतू घ्यायची. त्यानंतर आपल्याला मसाला टाकायचा आहे त्याच्यामध्ये. आता आपण मसाला टाकून देऊ ह्यो. तर याला काही परतायची गरज नाही आहे मसाल्याला, कारण की हे ऑलरेडीच आपण शेंगदाणे ते भाजून घेतलेले आहे.
तर आता आपण हे मसाला टाकून देऊ. भाजी करायला एकदम सोपी आहे, पण खायला अशी अप्रतिम लागते ही भाजी. माझी सासूबाई करायच्या अशी अशा पद्धतीची भाजी अजून पण करतात त्या कधी, तर खूप छान होते. थोडीशी वेगळी पद्धत आहे, मस्त रस्सा भाजी होते. तर ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, भाजीसोबत, पोळीसोबत, कशासोबत पण खाऊ शकतात. आता इथं पाणी टाकून घ्यायचं. आता पाणी तुम्हाला केवढं टाकायचं ते बघायचं, घट पातळ किती पातळ पाहिजे तुम्हाला भाजी. शिजून थोडीशी आणखीन घट्ट होते, बघू शकता तुम्ही. मी आणखीन थोडंसं पाणी टाकणार आहे याच्यामध्ये, कारण की ती शिजून आणखीन घट्ट होते, त्यामुळं आणखीन थोडंसं पाणी टाकून घेत आहे मी. बघू शकता तुम्ही. आता याला फुल गॅसवर आहे ना एक उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर दहा ते बारा मिनटं आपल्याला कमी गॅसवर शिजू द्यायची आहे. उकळी येऊस तर फुल गॅस ठेवायचा. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मिक्स करायचं व्यवस्थित. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटत्या कमेंट करून नक्कीच सांगा. हे बघा, आपली भाजीला चांगली उकळी आलेली आहे. तर आपण आता एकदा याला हलवून चेक करून बघूया भाजी शिजली का म्हणून. दहा ते बारा मिनटं लागते कमी गॅसवर भाजी शिजायला. गॅस कमी केलेला आहे मी. तर माझ्या रेसिपी कशा वाटते कमेंट करून नक्कीच सांगत जा. हे बघा, चेक करून बघू. थोडी बाकी आहे शिजायची, पण आपल्याला फोडणी द्यायची वरून, त्यामुळं शिजल ती. हे बघा, अर्धा चमचा राहिलेलं तेल मी याच्यात घेतलेलं आहे तडका पॅनमध्ये. एक कांडी लसूण बारीक कट करून घेतला होता. तर आता हे लसणाची आपल्याला वरतून फोडणी द्यायची आहे भाजीला. तर ह्या फोडणीमुळे ना भाजी एकदम छान लागते, खूप अशी चवीला भन्नाट होते. तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. पहिलं गावाकडच्या पद्धतीनं म्हणलं तर ना वरून भाजीला फोडणी दिल्याशिवाय कोणतीच भाजी अशी बनवत नव्हते. खूप छान लागायची त्यावेळेसची भाजी. तर आपण पण प्रयत्न करून बघू. तर खूप टेस्टी होती ही भाजी, नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. हे बघा, लसूण चांगला आपला लाल झालेला आहे. फोडणी टाकल्याच्या नंतर झाकण ठेवायचं लगेच, कारण की त्याची जी वाफ असते ना ती निघून नाही गेली पाहिजे, म्हणजे चव निघून जाते वाफ निघली म्हणजे. त्यामुळं आपण फोडणी टाकली का लगेच झाकण ठेवायचं, म्हणजे त्याच्यामध्येच आपली त्याची पूर्ण चव उतरते फोडणीचं. बघा किती छान आणि मस्त वास पण इतका छान येतोय भाजीचा. आणि बाजरीची भाकर जर अशी चुरून खाल्ली ना अशा भाजीमध्ये थंडीच्या दिवसात तर मग खूपच भारी लागते. तर हे बघा, आता आपली भाजी शिजलेली आहे.
तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.